जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सांगली शहर जिल्हा अध्यक्षा सो संगीता अभिजीत हरगे यांच्या वतीने महिला डॉक्टर्स नर्सिंग स्टाफ स्वच्छता कर्मचारी यांच्यासोबत केक कापून तसेच भेटवस्तू देऊन महिला दिन उत्साहात साजरा केला महिला शहर जिल्हा अध्यक्षा सो संगीता हारगे डॉक्टर परमशेट्टी हॉस्पिटल येथे ऍडमिट आहेत परंतु महिला दिनाच्या निमित्ताने समाजात प्रामाणिकपणे काम करणाऱ्या महिला डॉक्टर नर्सिंग स्टाफ स्वच्छता कर्मचारी यांच्या सत्कार घेण्याच्या उद्देशाने कार्यक्रम घेण्यात आला सध्याच्या महाराष्ट्रातील परिस्थिती बघता महिला असुरक्षितेच्या भावनेत जगत आहेत अगदी छोट्या चिमुकल्या मुलीपासून महिलांवर अत्याचार होत आहेत खऱ्या अर्थानं महिला दिन साजरा करताना या गोष्टींची खंत समस्त महिला वर्गात आहे तरी महाराष्ट्र सत्ताधारी सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी कठोर उपाययोजना करणे काळाची गरज आहे महिला नर्सिंग स्टाफ असेल डॉक्टर स्वच्छता कर्मचारी ह्या कामानिमित्त नाईट शिफ्ट हे करत असतात अशा असुरक्षित वातावरणात आपले कर्तव्य चोखपणे पार पाडतात त्यांच्या या कार्याबद्दल एका कौतुकाची थाप म्हणून हा छोटासा कार्यक्रम आयोजित करण्यात आला यावेळी महिला मिरज शहर अध्यक्ष सो शारदा माळी सो अनिता मिरजे सो शेवंता नेलेकर यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या सरांच्या सर्व स्टाफसोबत आम्ही आज जागतिक महिला दिन साजरा केलेला आहे वास्तविक पाहता आज महाराष्ट्राची परिस्थिती बघितली असता आज आमच्या महिला आमची मोड्याला असुरक्षित बाबतीत जगत आहेत खरंतर जागतिक महिला दिन साजरा करत असताना आज मनात खंत राहिलेली आहे की आमच्या महिला बहिणी असुरक्षित नाही आणि यावरती शा राज्य शासन कोणतेही कठोर कायद्यात कठोर भूमिका घेत नाही तर आमची राज्य शासनाला विनंती आहे की आमच्या महिलांच्या सुरक्षितेसाठी ठोस पावलं त्यांनी उचलावी आज महिला कार्य करत असताना वेगवेगळ्या खेड्याखेड्या भागातून रात्रीची मूर्ती असू दे दिवसाची डू असताना आज समाजात वावरणाऱ्या जी नैतिकता विभूती लोक आहेत त्यांच्यापासून बचाव कर करत ते त्यांचे कर्तव्य अगदी काटेकोरपणे प्रामाणिकपणे पार पाडत आहेत मग आमचा नर्सिंग स्टाफ असतील महिला स्वच्छता करणाऱ्या कर्मचारी असतील तर हे सर्वजण काम करत असताना त्यांच्या मनातील बाजूला ठेवून जबाबदारीने पार पाडत आहे तर राज्य शासनाने त्यांची दखल घ्यावी आणि आम्हाला सुरक्षा द्यावी अशी आम्ही विनंती करत आहोत शासनाकडे तर आम्ही आज सर्वांना इथे छोटासा एक प्रोग्राम घेऊन त्यांना भेटवस्तू देऊन त्यांचा मान सन्मान केलेला आहे अशा रीतीने छोटासा जागतिक महिला दिन आम्ही साजरा केला